नमस्कार सर्वांना, मी आज मम्मीचं किचन हायजॅक केलं आहे आणि आज मी तुम्हा सर्वांसोबत माझी फेवरेट मशरूम मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. I hope तुम्हा सर्वांना आवडणार. तर चला बघूया. इन्ग्रेडियंट्समध्ये आपल्याला लागेल चॉप्ड मशरूम्स, मग स्क्वेअर कट केलेले अनियन्स, स्क्वेअर कट केलेले कॅप्सिकम्स, एक अनियन आपण लांब लांब पण कट करून घेतलेला आहे. हे आहे कोरिअँडर चॉप, थोडेसे काजू आणि अद्रक लसणाची पेस्ट आणि 2 मोठे टमाटर कट केलेले. ड्राय मसाल्यामध्ये आपल्याला लागेल टर्मरिक पावडर, धनिया पावडर, किचन किंग मसाला, जिरा, हे आहे काश्मीरी लाल मिर्च आणि थोडंसं कसुरी मेथी. आता याच्यात टोमॅटो बॉईल करायला ठेवूया. याच्यात ही काश्मीरी लाल मिर्च टाकूया, हे काजू याच्यामध्ये टाकूया. तर 10 मिनटं याला बॉईल होऊ देऊ. आता कॅरमलाइज अनियन बनवायला घेऊया. त्याच्याकरता मी थोडंसं तेल घेतलं आहे. तेल गरम झालं आहे, आता त्याच्यामध्ये हे लॉंग कट केलेले अनियन मी टाकते. हे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत सॉटे करायचं आहे. हे आता झालेले अनियन्स, आता याचं थोडं तेल ड्रेन करून याला काढूया. टोमॅटो बॉईल झाले तर मी बंद करते गॅस. आता हे थंड झालं आहे. आता मी याला ग्राइंड करून घेते आणि याच्यामध्ये थोडंसं कॅरमलाइज अनियन पण टाकूया, जे आपण आधी करून ठेवलेलं आहे. आता याला ग्राइंड करूया. आता हे ग्राइंड करून घेतलं आहे. आता कढाईमध्ये थोडंसं तेल जे उरलेलं होतं आधीचं ते घेतलं. आता त्याच्यामध्ये जिरा टाकूया. जिरा थोडा व्हायला लागलं की आलं लसूणचं पेस्ट टाकूया. 1 मिनटं परतूया. याच्यात आता ही ग्रेव्ही टाकूया. आता याच्यामध्ये ड्राय मसाले टाकूया, धणे पावडर आणि सब्जी मसाला, थोडा किचन किंग मसाला, मीठ पण टाकूया, थोडंसं मीठ. आणि थोडीशी हळद.
आता 5 मिनटं झाली आहे, ही ग्रेव्ही थोडीशी व्हायला लागली आहे. आता याच्यामध्ये मी ते चॉप्ड केलेले मशरूम्स टाकते. आता मशरूम स्वतःचं पण थोडं पाणी सोडतं, म्हणून मी एक्स्ट्रा पाणी ॲड नाही केलं आहे. थोडी ग्रेव्ही अजून ते होऊन जाणार जसं जसं मशरूम कुक होणार. अजून पण मशरूमला होऊ द्यायचं आहे, पण आता या पॉईंटला मी याच्यामध्ये चॉप्ड अनियन आणि कॅप्सिकम जे आधी केलेलं ते टाकते. हे चॉप्ड कॅप्सिकम आणि हे चॉप्ड अनियन्स स्क्वेअर कट केलेले ते आत्ता टाकते. आणि याचबरोबर आता हे जे उरलेले कॅरमलाइज्ड अनियन होते ते टाकून देते. याच्याने ग्रेव्ही मस्त थिक होणार आणि एक चांगलं टेस्ट येणार. आता आपल्याला भाजीला होऊ द्यायचं आहे जेव्हापर्यंत कॅप्सिकम आणि अनियन सॉफ्ट नाही होतात. आता भाजी व्हायला लागली आहे. मी थोडीशी कसुरी मेथी टाकते आणि लास्टमध्ये कोरिअँडरनी गार्निश करते. 1-2 थेंब तुम्ही लेमन पण टाकू शकता, याच्याने चांगलं फ्लेवर येणार.
रेडी झाली आमची मशरूम मसाला. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.